नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे जिल्ह्यात चौदा नगर परिषदा आणि तीन नगरपंचायतींसाठी निवडणुका जाहीर झाल्यात. राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनेनुसार या निवडणुका दोन आणि तीन सदस्यांच्या प्रभाग पद्धतीने होणार आहेत. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद आणि मंचर माळेगाव या नगरपंचायतींची ही पहिलीच निवडणूक असेल. या निवडणुकीतून थेट नगराध्यक्ष निवडले जातील. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभागनिहाय आरक्षण सोडत अकरा नोव्हेंबर रोजी चिंचवड येथील रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात सकाळी अकरा वाजता काढण्यात येणार आहे. अनुसूचित जाती, S C, S T, O B C, open तसेच महिला आरक्षित जागांसाठी चक्राकार पद्धतीने सोडत काढण्यात येणार आहे. मतदार यादी प्रसिद्ध करण्यास राज्य निवडणूक आयोगाने मुदतवाढ दिली आहे. आता चौदा नोव्हेंबर रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. पिंपरखेड येथे मंगळवारी सकाळी एक बिबट्या जेरबंद करण्यात आल्याची माहिती तालुका वनाधिकारी निळकंठ गव्हाणे यांनी दिली आहे. या बिबट्याला गुजरातमधील जामनगर येथील वनतारा पुनर्वसन केंद्रात हलविण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. पिंपरखेड परिसरात गेल्या पंधरा दिवसात तीन जणांना बिबट्याच्या हल्ल्यात प्राण गमवावे लागल्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासन आणि वन विभागाने या परिसरातील बिबटे जेरबंद करण्यासाठी जाबूत, पिंपरखेड, चांडोह या परिसरात त्रेचाळीस पिंजरे लावलेत. गेल्या काही दिवसापासून पुण्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याचं चित्र दिसतंय. काल पुण्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. भर दिवसात तीन जणांनी मिळून एका तरुणाचा खून केल्याची घटना बाजीराव रोडवर घडली आहे. मयंक खराडे असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. ही घटना पुण्यातील बाजीराव रोडवर घडली होती. दरम्यान या प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. अटक करण्यात आलेले तीनही आरोपी हे विधी संघर्षग्रस्त बालक असल्याची माहिती मिळते आहे. इंदापूर नगर परिषदेचे नगराध्यक्ष सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने संभाव्य उमेदवारांच्या हालचाली सुरू झाल्यात. कर्मयोगी शंकरराव पाटील सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष आणि माजी उपनगराध्यक्ष भरत शहा हे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता असल्याने या पदासाठी रंगत येणार आहे. राज्य परीक्षा परिषदेतर्फे समूह साधन केंद्र समन्वयक पदासाठीच्या परीक्षेत पुन्हा एकदा विघ्न निर्माण झालंय. परीक्षा परिषदेने जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार एक ते पाच डिसेंबर या कालावधीत ही परीक्षा घेतली जाणार होती. मात्र तांत्रिक आणि प्रशासकीय कारणास्तव ही परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय परीक्षा परिषदेने घेतला असून आता ही परीक्षा जानेवारी फेब्रुवारीमध्ये आयोजित केली जाणार असल्याचंही स्पष्ट करण्यात आलंय. पुणे महानगरपालिकेच्या क्रीडा विभागाने सणस मैदानावर दहा वर्षाखालील बाल क्रीडापटूंना सरावास बंदी घातल्याने पुणेकरांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. या अन्यायकारक निर्णयाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचे प्राचार्य डॉक्टर राजीव येरवडेकर यांनी थॅलेसेमिया प्रतिबंधासाठी प्रिथम उपक्रमाचं महत्त्व अधोरेखित केलं. थॅलेसेमिया हा रक्ताशी संबंधित अनुवंशिक आजार असून दोन थॅलेसेमिया मायनर व्यक्तींनी विवाह केल्यास त्यांना होणारं मूल मेजर थॅलेसेमियाग्रस्त होण्याची पंचवीस टक्के शक्यता असते. या आजारावर गर्भावस्थेतच तपासणीद्वारे प्रतिबंध घालता येऊ शकतो, असं डॉक्टर येरवडेकर यांनी नमूद केलं आहे. पुण्यातील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर जयदेव पंचवाघ यांनी मेंदू शस्त्रक्रियेदरम्यान पाहिलेल्या प्रकाश सावल्यांच्या खेळातून प्रेरणा घेऊन निसर्ग प्रकाश चित्रकलेचा एक अनोखा संग्रह तयार केला आहे. या चित्रांच्या प्रदर्शनातून ट्रायजेमिनल न्यूराल्जिया आणि हेमिफेशियल स्पाझमने त्रस्त रुग्णांसाठी निधी उभारण्यात आला आहे.
आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मारकावर दीपोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे मएसो सिनियर कॉलेज आणि फडके स्नेहवर्धिनी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम संगमवाडी येथील राज्य अन्वेषण गुन्हे विभागाच्या जुन्या कार्यालयाजवळील स्मारकात पार पडलाय. आणि या बातमीचा वेळ झाली पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.